मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचे काम नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील गोडेगाव, जगतपूर, शिवरा या रोडचे व पुलाचे काम ठेकेदार रोहित राठी यांनी केले. ते काम गोडेगावला लागून असल्याने एका शेतामध्ये नाला आहे आणि नाल्यावर पुलाचे काम पण झाले. ठेकेदार रोहित राठी यांनी शेतातून रोडच्या कामाकरिता वळण रस्ता पाडून दिला. वळण रस्त्याला लागून शेतात बोरवेल आहे. यांनी त्या बोरवेलवर माती मुरुम टाकून जमीनदोस्त केला होता आणि त्या शेतातील नाल्याचे जलयुक्त शिवाराचे काम 2019-20 ला मातीकाम झाले आहे. 2020 मध्ये भरपूर पावसाळा होऊन सुद्धा त्या शेतालगतच्या बांधावर मुरुम जरा सुद्धा वाहून गेला नव्हता. त्या जलयुक्त शिवाराच्या कामामध्ये शेताचे पूर्ण रक्षण झाले आणि रोहित राठी या ठेकेदाराने नाला पुन्हा खोदून त्यातील मुरुम काढून रोडच्या दोन्ही साईडला पट्ट्या भरण्याकरिता उपयोग केला. त्यामुळे शेताचा बांध हा ढिला झाला व नाला जास्त प्रमाणात खोदून नेल्यामुळे शेताच्या पुराच्या पाण्याने फार मोठे नुकसान झाले आहे. विशेष म्हणजे पुलाचे काम करीत असताना सेंटरिंगच्या खाली अंदाजे 5 फूट मुरुम टाकून त्यावर सेंटरिंग लावले होते. सेंटरिंग काढल्यानंतर ठेकेदाराच्या माणसाने त्याखालील मुरुम न काढल्यामुळे पुलाखालील पाणी थांबून ते पाणी शेतात घुसल्यामुळे शेताचे मोठे नुकसान झाले आहे. या सर्व गोष्टीची कल्पना ठेकेदार राठी यांना दिली असता ते उडवाउडवीचे उत्तरे देऊन त्यांनी स्पष्ट सांगितले की तुम्ही तक्रार करा, तो तुमचा नैतिक अधिकार आहे. उडवाउडवीचे उत्तरे अधिकाऱ्याकडून मिळत आहे. त्यामुळे त्रस्त शेतकऱ्यांनी न्याय देण्याची मागणी केली आहे. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.